नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ओल्या नारळाच्या तिखट पुऱ्या. तुम्ही म्हणसाल गोड पुऱ्या तर येतच खाल्ल्या असतील काही जणींना, पण तुम्ही म्हणसाल ओल्या नारळाच्या तिखट पुऱ्या, तर हो, आज आपण ओला नारळ आणि तांदळाचं पीठ वापरून तिखट पुऱ्या करणार आहोत. तर त्यासाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे इथे ना, मी तुम्ही पाहू शकता ओला नारळ असा खिसून घेतलेला आहे एक वाटी, त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसण आणि मीठ खूप थोड्या साहित्यात आणि काही जास्त साहित्य लागत नाही ना काही नाही, पण टेस्ट तर खूप छान येते. आणि तळण्यासाठी तेल घेणार आहोत, तर तेल मी कढईत गरम करायला नंतर ठेवणार आहे मळल्यानंतर. तर सुरुवातीला काय करायचं, ह्या मिक्सरच्या भांड्यात ना ही हिरवी मिरची, हे लसण आणि आपलं नारळाचा किस हे टाकायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची ह्याची. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याच्यात पाणी पण टाकू शकता, जर नाही पेस्ट आपली बारीक झाली तर जास्त नाही पाणी टाकायचं, 1 किंवा 2 चमचा असं टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. तर मी ना एका ताटात आपलं पीठ तांदळाचं टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात ना आपण जे आता मिक्सरवर आपण हिरवी मिरची, लसूण आणि ही नारळाचं किस जे बारीक केले ना ते टाकणार आहोत. तर आपण तो नारळाचा किस पण पिठात टाकलाय. आता आपण चवीनुसार मीठ, आता एक अंदाज आपल्याला पीठ एवढ्या पिठाला किती लागते त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि आता आहे ना ह्या नारळाच्या ओलाव्यामध्येच आपल्याला पीठ ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर पाणी किती लागेल ते समजेल, कारण आधीच जर पाणी टाकलं तर आपलं मिश्रण ना एकदम असं पातळ होईल. मग आपल्याला जास्त मिश्रण पातळ करायचं नाही आहे, उगं थोडंसं आपल्याला 1 चमचाभर पाणी लागल्याने लागेल. आपण तुम्ही पाहू शकता मी त्या नारळाच्या चवात, जी आमच्या इकडं नारळाचा किस चव असं म्हणतात, तुम्ही म्हणसाल ही काय म्हणते, तर त्या नारळाच्या किस आहे ना त्याच्यात मी आता हे चांगलं असं एकजीव करून घेते आणि नंतर फक्त मऊपणा येण्यासाठी त्याला थोडंसं पाणी टाकते. आणि हे ना चांगलं मळायचं का तर गव्हाच्या पिठासारखं असं ह्याला चिकटपणा नसतो तांदळाच्या पिठाला जास्त, मग त्यामुळे आपली पुरी लाटताना नंतर त्याला चिरण्या वरण्या जातात, पण काही हरकत नाही. जर उकडून घेतलं तर मग त्याला चिरण्या जात नाहीत आणि नाही उकडून घेतलं तर चिरण्या जातात. पण ते आपण आता काय मोदक करणार नव्हतं, आपण हे पुरी करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला उकडण्याची काही गरज नव्हती. आता मी असं चांगलं हाताने मॅश करते, म्हणजे त्याला असं चिकटपणा आल्यावर येईल जरा.
तुम्ही पाहू शकता मी पाणी आणखीन वापरलेलंच नाही, त्या नारळाच्या किसामध्येच आपलं ही झाले. आता थोडंसं पाणी लागेल आपल्याला एकजीव गोळा करण्यासाठी, म्हणून ते आपलं मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यातच मी थोडं पाणी टाकले आणि ते थोडं त्यातलं पण मी उगं थोडंसं टाकते, नंतर पाहून मळून नंतर दाखवते आणखीन तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता मी गोळा असा मळून घेतला. आता ह्या गोळ्याचे ना मी असे छोटे छोटे आपले पुरीच्या आकारात जसे आपल्याला हवे ना तसे गोळे करून घेते, गोल गोल, म्हणजे आपल्या पुरी लाटायला सोपी जाईल नंतर. आणि आपली पुरी ना जाडच ठेवायची, जास्त पातळ करायची नाही, कारण पातळ केली की ती अशी कडक होते नंतर तळल्यानंतर, आणि जाड जर केली ना मग ती मऊ राहते. म्हणून अशी गोळा आपल्या त्या हिशोबानेच घ्यायचा, आपली जाड राहावी पुरी ह्या हिशोबाने. मी आता सगळे गोळे करून घेते आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवते. तर तेवढ्या पिठाचे आपले तुम्ही पाहू शकता एवढे गोळे झालेत आपल्याला पुरी करण्यासाठी. एक 15 गोळे झालेले आहेत, म्हणजे 15 पुऱ्या आपल्या होतील तेवढ्या एक वाटी पिठाच्या. तर मी आता पुऱ्या करायला घेते. तर मी पुऱ्या करायला ना असं पुरी यंत्र घेतलेलं आहे अशा प्रकारचं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घ्या, नसेल तर तुम्ही असं काय करायचं, आपलं तुमच्याकडे जर नसेल तर असं कॅरी बॅगमध्ये अशी गोळी ठेवायची आणि त्याच्यावर असं डिशनी किंवा कशाने ना असं हाताने असं प्रेस करायचं. मग असं हाताने प्रेस केलं की ते आपोआप ती गोल गोळी होती. तुमच्याकडे जर हा पुरी यंत्र नसेल तर माझ्याकडे आहे म्हणून मी आता ना एक कॅरी बॅग घेतली. कॅरी बॅग तेलाचीच पिशवी घेतली, त्याच्यामुळे मला त्याला वेगळं तेल लावायची आवश्यकता नाही. तुम्ही दुसरी घेतली तर तुम्ही त्याला तेल लावा. मी आता अशी मध्ये गोळी ठेवलेली आहे, हे कागद ठेवते, नंतर आपले हे पुरी यंत्र बंद करून असं दाबून घेते. मग असं दाबलं ना की मग आपली पुरी तयार होती. मग अशाच प्रकारे ना मी सर्व पुऱ्या तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या अशा तयार होतात. मग आता मी अशा सर्व पुऱ्या तयार करून कढईत तेल गरम करायला ठेवले आणि मी ना 4-5 पुऱ्या करून घेतल्यात अगोदर, नंतर करते बाकीच्या एवढ्या आधी तळून घेते. आता ह्या सुकल्याने होत्याल. तेल गरम करायचं चांगलं आणि गॅस आपला फुलच राहून द्यायचा. आणि तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी एक छोटी गोळी टाकायची, अशी बुडबुडी आले की तेल गरम झाले, मग आपले ही टाकायची, पुरी टाकायची. तुम्ही पाहू शकता आपली पुरी कशी छान फुगली ती अशी. आता मी अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते.
माझ्या पुऱ्या ना खूप फास्ट झाल्या 5च मिनटात. तुम्ही म्हणसाल कसं काय, तर माझ्या मुलाने मला ना पुऱ्या लाटून दिल्या, प्रेस करून दिल्या पुरी यंत्रावर आणि मी तळल्या, त्याच्यामुळे माझ्या लवकर झाल्या पुऱ्या. लहान मुलांना असे छोटे छोटे कामं सांगितले पाहिजे, मग त्यांना पण सवय लागते कामाची. आपली प्रत्येक पुरी अशी टम्म फुगलेली आहे. तर आपल्या पुऱ्या तळून झाल्या आहेत, तुम्ही पाहू शकता कशा झाल्या ते सांगा मला नंतर कमेंटमध्ये. आणि मी आता खायला पण घेते टेस्ट, मुलाला देते पाहायला. तर तुम्ही ह्या पुऱ्या ना दह्याबरोबर खाऊ शकता, ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर कशाबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात एकदम असे मस्त टेस्टी टेस्टी. तुम्ही पाहू शकता किती छान आपली दिसती पुरी ती. आणि ह्या पुऱ्या ना असं ह्यात काही मसाले नाहीत, काय नाहीत, एकदम कमी मसाले. तुम्ही पाहू शकता किती छान आहेत आपल्या पुऱ्या त्या. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्याला सकाळी करू शकता. मग जर तुम्हाला माझ्या ह्या पुऱ्या आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे पुऱ्या नक्की ट्राय करून पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.